नमस्कार, AnubhutiTarotच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे CollectiveReading करणार आहोत आणि पाहणार आहोत हा आठवडा रविवार ते शनिवार तुमची ऊर्जा कशी असेल. रविवारसाठी आहे कार्ड टर्निंग इन. सोमवारसाठी आहे कंट्रोल. मंगळवारसाठी आहे एक्सपिरियन्सिंग. बुधवारसाठी आहे the lover. गुरुवारसाठी आहे ब्रेक थ्रू. शुक्रवारसाठी ऑर्डिनरीनेस आणि शनिवारसाठी आहे थंडरबोल्ट. बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे पोस्टपोनमेंट. तुमचं हे रीडिंग आता काही गोष्टी तुम्ही पुढे ढकलत आहात ज्या तुम्हाला करायच्या आहेत, पण काही ना काही कारणं देऊन तुम्ही ज्या गोष्टी पुढे ढकलत आहात त्याबद्दल हे रीडिंग आहे. त्या बाबतीत काही ना काही ह्या आठवड्यात होणार आहे. ही तुमची अशी अवस्था आहे जिथे तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला कोणीतरी बांधून ठेवलंय, तुम्हाला पुढे जाण्यापासून कोणीतरी थांबवत आहे आणि म्हणून तुम्हाला काही अडचणी वाटतायत, काही समस्या वाटतायत आणि त्यामुळे तुम्ही जे काही करायला हवं त्यामध्ये तितके मोकळेपणाने त्या गोष्टी करत नाही आहात. तुम्ही त्या गोष्टी पुढे ढकलत आहात काही ना काही कारणं देऊन. रविवारचं कार्ड टर्निंग इनचं आहे. तुम्ही स्वतःबरोबर वेळ घालवत आहात, स्वतःसाठी वेळ देत आहात. ध्यान करणं म्हणा किंवा जिथे तुम्हाला शांततेशी जोडता येईल अशा गोष्टी करण्याकडे तुमचा लक्ष इथे दिसतोय.
हे कार्ड सांगतंय की जी काही समस्या आहे तुमची त्यामध्ये तुम्हाला मार्ग तुमची अंतर्ज्ञान शक्तीच दाखवणार आहे आणि म्हणूनच तुम्ही रविवारी ह्या गोष्टीला महत्त्व देताना दिसत आहात. सोमवारचं कार्ड आहे कंट्रोलचं. हे कार्ड अशा ऊर्जेबद्दल दर्शवतंय जी तुमच्यावर दबाव आणू शकते, जी तुम्हाला कंट्रोल करण्याचा प्रयत्न करते, जी गोष्ट तुम्ही पुढे ढकलण्याचा किंवा काही ना काही कारणं देण्याचा प्रयत्न करत आहात, तिथे ही व्यक्ती, ही ऊर्जा तुम्हाला अशी काही स्थिती निर्माण करेल की ज्यामुळे तुम्हाला जे तुम्ही पुढे ढकलत आहात ते आत्ता करावं लागेल. एक्सपिरियन्सिंगचं हे कार्ड आहे, ते सांगतंय की तुम्हाला एक अनुभव मिळेल. तुम्ही जे जे काही करत आहात त्यामध्ये थ्री ऑफ वँडची ही ऊर्जा आहे. दूरदृष्टीने अनेक गोष्टी, अनेक कल्पना तुम्हाला सुचतील, त्यावर तुम्ही त्या बाबतीत विचार कराल, नियोजन कराल आणि कृतीसुद्धा करायला घ्याल. बुधवारी द लव्हरचं कार्ड आहे. हे कार्ड सांगतंय की ब्रह्मांड तुमच्या बरोबर आहे, त्याचं प्रेम तुम्हाला मिळेल. ही जी काही स्थिती ब्रह्मांड तुमच्या बाबतीत निर्माण करणार आहे, जेणेकरून तुम्ही ज्या गोष्टी पुढे ढकलत आहात त्या आत्ता झाल्या पाहिजेत, त्या तुम्ही करायला सुरुवात केल्यामुळेच ब्रह्मांड तुम्हाला सहकार्य करणार आहे. हर तऱ्हेने तुम्हाला मार्गदर्शन मिळेल ब्रह्मांडाकडून आणि त्याचं भरपूर प्रेम तुम्हाला मिळणार आहे. तुमचे एंजल्स तुमच्या बरोबर आहेत, ते तुम्हाला मार्ग दाखवतील. आणि इथे ही ऊर्जा हे पण सांगते की तुम्ही संतुलित राहाल. गुरुवारचा जो दिवस आहे तो ब्रेक थ्रूचा आहे. तुम्ही स्वतःमध्ये परिवर्तन आणल्यामुळे हा ब्रेक थ्रू तुम्हाला मिळत आहे. काही ना काही संधी तुम्हाला मिळेल की ज्याद्वारे तुम्ही कोण आहात हे सगळ्यांच्या पुढ्यात तुमची क्षमता काय आहे हे तुम्हाला दाखवता येईल. काही ना काही संधी तुम्हाला मिळणार आहे.
शुक्रवारसाठी कार्ड आहे ऑर्डिनरीनेसचं. तुम्ही स्वतः बरोबर वेळ घालवाल, स्वतःला वेळ द्याल आणि हे एट ऑफ पेंटॅकल्सची ही ऊर्जा आहे. म्हणजे जी मेहनत घ्याल ती स्वतःवर घ्याल. इथे तुम्ही निसर्गाशी आपलं नातं जोडताना दिसत आहात. तुम्ही तुमचं नेहमीचं रुटीन कसं असायला हवं या बाबतीत काही ना काही विचार कराल, त्याप्रमाणे नियोजन कराल. ह्या छोट्या छोट्या गोष्टीच आपल्याला मार्ग दाखवत असतात, आपलं मोठं स्वप्न पूर्ण करत असतात आणि त्यासाठीच तुम्ही इथे मेहनत घेत आहात. त्या दृष्टीने तुम्ही काही ना काही करताना दिसत आहात. शनिवारची ऊर्जा आहे थंडरबोल्टची. हे जे कार्ड आहे ते अगदी टॉवरच्या कार्डप्रमाणे आहे. सारी नकारात्मकता दूर होतीये. जी गोष्ट, हे कार्ड म्हणजे अशी गोष्ट की जी तुम्हाला अपेक्षितच नाही, असं काहीतरी अचानक होईल आणि त्यामुळे जो काही नकारात्मक विचार होता एखाद्या गोष्टीबाबत तो दूर होणार आहे. थंडरबोल्टचं कार्ड जेव्हा येतं तेव्हा ते आपल्याला एक नवीन संधी देत असतं, आपला पुनर्जन्म होत असतो. काही गोष्टी अशा ज्या आपल्याला आता योग्य नाही आहेत आपल्यासाठी, किंवा अशा काही गोष्टी ज्या पुढे जाण्यापासून आपल्याला थांबवतात त्या आपल्या आयुष्यातून निघून जातात किंवा ती सारी नकारात्मकता ह्या ऊर्जेद्वारे दूर केली जाते. म्हणजे हे कार्ड जरी नकारात्मक असलं तरी एक सकारात्मक ऊर्जा तुम्ही आकर्षित करीत आहात. एकंदरीत ह्या आठवड्यात तुमच्यामध्ये परिवर्तन येत आहे, तुम्हाला एक नवीन संधी मिळणार आहे आणि नकारात्मकता दूर होते, म्हणजेच तुमची प्रगती होणार आहे. आपण पाहूया तुमच्यासाठी काय मार्गदर्शन आहे. बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे गोइंग विथ the flow आणि इथे आहे the lover आणि इनोसन्स. ही कार्ड्स काय सांगतायत की तुम्हाला ब्रह्मांड ज्या दिशेने नेत आहे त्या दिशेने विश्वासाने चालत राहायचं आहे. तुम्हाला स्वतःवर प्रेम करायचंय आणि तुमचा जो साधेपणा आहे किंवा जो सरळ स्वभाव आहे एखाद्या गोष्टीकडे पाहण्याचा तो तुम्हाला जपायचा आहे. कारण हा साधेपणा जपणंच एक जितकं सोपं वाटतं तितकंच ते चॅलेंजिंग आहे. इथे हे कार्ड सांगतंय की तो जो तुम्ही विश्वास ब्रह्मांडावर ठेवलाय तो कायम ठेवणं हे चॅलेंज आहे. यातूनच तुम्हाला ब्रेकथ्रू मिळणार आहे, यातूनच ब्रह्मांड तुमच्या बरोबर राहणार आहे. ब्रह्मांड तुमच्याबरोबर आत्ताही आहे, पण तुमचा विश्वास कायम ठेवा. जोपर्यंत तुमचा विश्वास ब्रह्मांडावर आहे तोपर्यंत परिस्थिती कशीही असो, ब्रह्मांड तुम्हाला नेहमीच सहाय्य करणार आहे. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळत असेल तर लाईक, कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.